नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला घोळ माशाच्या डोक्याचं कालवण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आज मी फक्त तुम्हाला इथे डोक्याचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते, परंतु ह्यामध्ये तुम्ही अजून काय काय टाकू शकता ते देखील मी तुम्हाला व्हिडिओ चालू असताना सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक लगडी गरम करत ठेवले, त्यामध्ये साधारणतः दीड पळी इतकं तेल घालून घेतले. त्यामध्ये मी पाव चमचे इतकं हिंग घालून घेते. त्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन तेजपत्ते, तीन चार लवंग, तीन चार काळी मिरी, एक चक्रीफूल तोडून घेतले आणि एक दालचिनीचा तुकडा देखील घालून घेते. ह्यामध्ये मी खडे मसाल्यांचा वापर केला आहे कारण ह्या मच्छीला थोडासा उग्रवास जास्त असतो. दोन चमची फ्रेश वाटून घेतलेलं आलं लसूण, तसेच थोडासा कढीपत्ता आणि आलं लसूण आणि कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ते देखील आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. मसाले आणि आलं लसूण आपण इथे साधारणतः मिनिटभर परतून घेतले. आता त्यामध्ये एक चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, तसेच एक चमची घरगुती मसाला, तसेच अर्धी चमची हळद घालून आपण हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊ. तसेच दोन मोठ्या टोमॅटोची इथे मी प्युरी करून घेतलेली आहे, ती देखील ह्यामध्ये घालून चांगले शिजवून घेऊ. मसाला चांगला शिजत आला आहे. आता आपण ह्यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेऊया. मी साधारणतः एक वाटी इतकं चिंचेचं पाणी इथे घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि ह्याला एक चांगली उकळी काढून घेऊयात. मिश्रणाला चांगली उकळी आले. आता आपण ह्यामध्ये जे घोळीचं डोकं घेतले ते घालून घेऊया. ह्याला मी चार ते पाच पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर का कालवण वाढवायचं असेल तुम्ही ह्यामध्ये वांग्याचे काप देखील करून घालू शकता, तसेच बटाटा देखील लांब कट करून ह्यामध्ये घालू शकतात आणि शेवग्याच्या शेंगा देखील ह्यामध्ये छान लागतात. परंतु ते सर्व घालताना तुम्ही थोडंसं ते शिजवूनच घाला, जेणेकरून आपण ह्यामध्ये आधी चिंच घातल्यामुळे ते शिजायला मदत होईल. जर का तुम्ही सुरुवातीलाच बटाट वगैरे ह्यामध्ये घातलं तर तुम्ही चिंचेचा वापर आहे तो शेवटी करू शकता. आता आपण ह्याला झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटासाठी शिजवून घेऊ. इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर का मच्छीचा उग्रपणा थोडा अजून कमी करायचा असेल तर जेव्हा आपण मच्छी साफ करून ठेवतो तेव्हाच त्याला मीठ आणि लिंबाचा रस लावून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्यातून पाणी रिलीज होईल आणि त्यामुळे मच्छीचा उग्रवास थोडा कमी होतो. पाच ते सहा मिनिटांनंतर मी इथे प्लेट काढून त्यावरचं जे गरम पाणी झालं आहे ते इथे ह्यामध्ये घालून घेतलं आहे. आता ह्यावर थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालून आपण ह्याला झाकण देऊन साधारणतः दहा ते बारा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. दहा ते बारा मिनटं झाल्यात, इथे आपलं कालवण तयार आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. अशा साध्या, सोप्या आणि झटपट रेसिपी बघण्यासाठी कुक विथ निशा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.